Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लख लख.
मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोक भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विक्रमसिंह पाटील, माननीय Kedar Bhosale.
Sir, good morning.
हां, good morning sir, good morning.
Good morning sir. Sir, एक विनंती होती. काय झालंय सर, ते आमच्या विट्यामधून आपण रेवणसिद्धाला जातो, रेणावीचा जो घाट आहे विजापूर गुहागरवरती.
बरं.
तर आता जसं सुरलीला आपण सगळ्यांनी मार्ग काढून ते एका बाजूला गटर आणि परत तो रस्ता तो डांबरीकरण वगैरे आपण करून घेतला.
बरं.
तर ते आमच्या रस्त्याची फार दुरावस्था आहे हो त्या पिरियडमध्ये.
बरं.
आणि आमचं कसं आहे सर, सांगा सर, आपण सांगा सर.
नाही ते काय आहे, आता मी प्रोजेक्ट मंजुरीला टाकलेला आहे मी बॅलन्सवरचा.
बरं सर.
तो आता आमच्या दिल्लीला गेलेला आहे.
बरं सर.
दिल्लीतनं आमचा तो आता मंजूर होईल.
बरं.
त्यावेळेस सगळंच आम्ही धरलं आहे साहेब. कठडे धरले आहेत, ते रेलिंग धरलं आहे, खड्डे धरले आहेत, सगळं सगळं धरलं आहे साहेब.
धरलंय का? बरं. कारण फार दुरावस्था म्हणजे आता सर, आता काय तिथं वर्दळ फार असते.
फक्त काय आलं आहे, नाही सर, लक्षात आलं आहे.
आमच्या रेवणसिद्धाचं महात्म्य आहे आणि तुम्हाला माहिती आहे येणं जाणं भरपूर आहे त्या रोड.
हो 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 हो. येस येस येस.
आणि इतका आता अक्षरशः चाळण म्हणलं तर वावगं ठरणार नाही अशी परिस्थिती आहे.
हो हो हो.
कमीत कमी सर काय आपल्याकडे तसं काय असते का, समजा बाजूचे पाणी जरी बाजूनं.
नाही झालं आहे कसं माहिती आहे काय? नाही सर, काय झालं, काढतो काढतो सर.
हां सर.
काय झालं माहिती आहे काय, आमच्याकडं कुठलाच प्रोजेक्ट मंजूर नाही साहेब.
हां. <laughs> आहे बरोबर बरोबर.
कारण तुम्हाला पण माहिती आहे, सगळे प्रोजेक्ट दिल्लीतनं मंजूर होतात आणि आम्ही एवढा प्रयत्न करालो साहेब.
नाही, आमची विनंती काय, साईडनं जरी आपण जर चर मारून जरी दिल्या का नाही सर, ते कच्च्या मशीन घालून, तर ते वरनं येणार, म्हणजे आता डोंगर आहे, डोंगरावरनं येणारं पाणी जरी बाजूला गेलं तरी आहे रस्ता सुद्धा सर तो उपयोगात आला असता.
येस येस येस. बरं. बरं.
आपण दोन वेळा त्याला आम्हाला म्हणजे आम्ही विनंती केली होती, बरेच जणांनी सांगितल्यानंतर आपण ते डागडुजी करून दिली होती, खड्डे वगैरे भरून तुम्ही 2 वर्ष दिलेत आम्हाला.
येस सर, येस. हो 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 हो.
पण ह्या वर्षी काय झालं, पाऊस आत्ता जर उन्हाळी जे आता कंटिन्यू झाला, वरनं येणारं पाणी रोडवरती गेलं की मग ते संपूर्ण वाहून जाते.
हो हो. येस.
आणि आता अशी परिस्थिती आहे की सगळा उखडलेला रस्ता आहे पूर्ण, आणि टू व्हीलर आणि आता शाळा कॉलेजेस चालू होतील, तिथनं वर्दळ जास्त विट्याला येणार आहे, संख्या फार मोठी आहे सर.
हो हो. नाही सर, काय बघतो मी जरा काय होतं.
काय आपण त्याच्यामध्ये तात्पुरतं काय आपण करून देत असाल आणि मग मंजूर झाल्यानंतर आपण करणारच आहात.
येस येस सर. नाही, ते तर 100% साहेब, अगदी चांगला करून देणार आहे मी, असं साधा पण करणार नाही, एकदम व्यवस्थित करून देणार आहे.
येस. बरं सर, बरं. येस, फक्त आत्तासाठी आपण काय करू शकलो असतो तर बरं झालं असतं.
त्यासाठी मी सर बघून घेतो मी जरा बघून घेतो काय करता येते का.
हां, येस, आपल्याला काय त्यात मार्ग निघत असतं बरं होईल त्यामध्ये.
Yes yes yes.
Okay sir, okay, thank you sir, thank you, good day.
Thank you.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.